I Dila follow केलं नसेल तर मित्रांनो इंस्टाग्राम I Dila follow करून द्या, कारण की आपण प्रत्येकाला इंस्टाग्रामवरती रिप्लाय देत असतो मित्रांनो. आणि मित्रांनो आपल्या टेलिग्राम चॅनलला जर तुम्ही जॉईन नसेल तर मित्रांनो तिथे जॉईन होऊन जा, कारण की आपले जे काही व्हिडिओचं मटेरियल असतं ते आपण टेलिग्राम चॅनलवरती अपलोड करत असतो. तिकडे आपल्या चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण आपण डेली नवीन नवीन प्रकारचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड करत असतो मित्रांनो. चला मित्रांनो, थोडी वेळ न घालवता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो सर्वात पहिले आपण आपला पिक्सार्ट ॲप हे ओपन केलं आहे मित्रांनो. पिक्सार्ट ओपन केल्यानंतर तुम्हाला समोर एक प्लसचा ऑप्शन दिसणार, तिथं प्लसच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपलं जे काही फोटो आहे मित्रांनो तो आपण ॲड करून घेऊ मित्रांनो. अशा पद्धतीने आपलं जे बॅकग्राऊंड बघू शकतो मित्रांनो, तुम्हाला सर्व असं व्हिडिओचं जेवढं काही मटेरियल मित्रांनो सर्व तुम्हाला दिलेलं आहे मित्रांनो. तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन नसेल केलं आहे मित्रांनो, आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या. तिथे आपण सर्व जे काही व्हिडिओचं मटेरियल आहे ते आपण तिथे अपलोड करत असतो. म्हणजे तिथून तुम्ही एच डी क्वालिटीमध्ये डाउनलोड करू शकता मित्रांनो. बघू शकता मित्रांनो, आपण असं एक खतरनाक असं सिनेमॅटिक आपला बॅकग्राऊंड असं आपण रेडी केलेलं आहे मित्रांनो, ते आपण इथे ॲड करून घेऊ मित्रांनो. हे सिनेमॅटिक बॅनर ॲड केल्यानंतर मित्रांनो आपण आता आपले इमेज ॲड करून घेऊ मित्रांनो. याच्यामध्ये प्लस करून क्लिक केल्यानंतर बघा मित्रांनो, आपली जी इमेज आहे आपण ती इमेज ॲड करतो मित्रांनो. हे बघा, छत्रपती शिवाजी महाराजांची आपली इमेज घेतली मित्रांनो. बघा अशा पद्धतीने ते ॲड करून घ्यायचे मित्रांनो. ॲड केल्यानंतर मित्रांनो इरेजरमध्ये जायचं आहे, जे का आपला भाग आहे तो आपला रिमूव्ह करायचा आहे मित्रांनो. बघा असं हलक्या पद्धतीने असं खालच्या लांबून असं नाही का रिमूव्ह करून घ्यायचं मित्रांनो. बघू शकता अशा पद्धतीने मी पण रिमूव्ह करू शकता मित्रांनो. असं रिमूव्ह केल्यानंतर क्लिक करायचं मित्रांनो. आपले असा आपला जे काही फोटो वगैरे महाराजांचा तो ॲड ॲड झालेला आहे मित्रांनो. तर परत ॲड फोटो ऑप्शनमध्ये क्लिक करायचं आहे मित्रांनो. ॲड फोटो ऑप्शन क्लिक केल्यानंतर आपण आपला पुढचा इमेजेस ॲड करून घेऊ. पुढचे इमेज ॲड केल्यानंतर आपल्याला एक जे खालचं आपण ते लिहिलेलं आहे मित्रांनो, खाली एक दिव हे टाकलं आहे ते आपण ॲड करून घेऊ. हे बघा अशा पद्धतीने आपण ते खाली ॲड केलेलं आहे मित्रांनो. तसं ॲड करून ॲड केल्यानंतर तर ॲडजस्टमेंटमध्ये जायचं मित्रांनो. याचा आपण याचा कलर लाईट करून घेऊ मित्रांनो. ते जे काय आपल्या याला मॅच झालं पाहिजे मित्रांनो. अशा पद्धतीने आपण त्याला डार्क करून घेऊ मित्रांनो. डार्क केल्यानंतर बघू शकता असं डार्क केलं आहे आपण त्याला. असं डार्क केल्यानंतर क्लिकवरती क्लिक करून घ्यायचं. इथं लेअरवरती जायचं मित्रांनो, याला डुप्लिकेट करू. डुप्लिकेट करून घेतल्यानंतर मित्रांनो अशा पद्धतीने याला पण ॲड करून घ्यायचं. परत एक डुप्लिकेट करून घ्यायचं मित्रांनो. त्याचं डुप्लिकेट झाल्यानंतर बघू शकता अशा पद्धतीने आपण त्याला ॲड केलेलं आहे मित्रांनो. असं ॲड करून पूर्ण एक पट्टी आपण त्याची तयारी करून घेतली मित्रांनो. हे बघा असं एकदम सोप्या पद्धतीने एकदम खतरनाक असं एक मस्त पद्धतीने इथे ॲड झालेलं आहे मित्रांनो. ॲड झाल्यानंतर मित्रांनो प्लस ऑफिस एक फोटो आपला पुढचा फोटो आपण ॲड करून घेऊ. पुढचा फोटो ॲड केल्यानंतर आपल्या मागं इफेक्ट द्यायचा आहे मित्रांनो. तर इफेक्ट देण्यासाठी मित्रांनो एक तुम्हाला मी एक इफेक्ट दिला आहे मित्रांनो, ते तुम्ही यूज करू शकता. बघा येलोमध्ये येलो कलरमध्ये बघा अशा पद्धतीचं एक इफेक्ट दिला मित्रांनो. त्याला फुल स्क्रीन असं करून घ्यायचं. फुल स्क्रीन केल्यानंतर मित्रांनो तर बघू शकता मागे जायचं आहे, याला मूव्ह करून टाकायचं, याला मागे घेऊन जायचं मित्रांनो. जे आपला जे काय आपला प्रोजेक्ट आहे त्याच्या मागे याला घेऊन जायचं मित्रांनो. अशा पद्धतीने घेऊन गेल्यानंतर मित्रांनो परत ॲड फोटोमध्ये क्लिक करायचं मित्रांनो. ॲड फोटोमध्ये क्लिक केल्यानंतर आपल्या एक समोर आपण एक टेक्स्चर मारले मित्रांनो, ते टेक्स्चर ॲड करून घेऊ. म्हणजे दिवारचं भिंत आहे मित्रांनो, ती आपण अशी ॲड करून घ्यायची. अशा पद्धतीने आपली मोठी करून घ्यायची. तिला मोठी केल्यानंतर अशा पद्धतीने हां अशा पद्धतीने मोठी केल्यानंतर मित्रांनो याच्यामध्ये जायचं आहे ॲडजस्टमेंटमध्ये मित्रांनो. ॲडजस्टमेंट आपण याचा कलर याचा कलर आपण याचा ॲडजस्ट करून घेऊ. कलर याचा ॲडजस्ट केल्यानंतर बघू शकता अशा पद्धतीने कलर आपण थोडंसं येलो करून घ्यायचा. असं ॲड केलेलं आहे. क्लिक करायचं मित्रांनो. याच्यानंतर याचा ऑप्शन करण्यासाठी मित्रांनो बेंडिंग मोडमध्ये जायचं. बेंडिंग मोडनंतर स्क्रीनच्या ऐवजी मित्रांनो इथं जे स्क्रीन करून घ्यायचं. स्क्रीन केल्यानंतर स्क्रीन स्क्रीन करून घ्यायचं. स्क्रीन केल्यानंतर त्याची ऑपॅसिटी मित्रांनो थोडीशी आपण अशी अशी कमी करून कमी करून घ्यायची मित्रांनो. कमी केल्यानंतर मित्रांनो बघू शकता असं एकदम खतरनाक पद्धतीने ते ॲड झालेलं आहे. बघू शकता मित्रांनो अशा पद्धतीने इथं ॲड झालं आहे मित्रांनो. पुढच्या पुढची स्टेप करण्यासाठी मित्रांनो परत प्लसच्या ऑप्शनमध्ये क्लिक करायचं आहे मित्रांनो. प्लसच्या ऑप्शनमध्ये क्लिक केल्यानंतर मित्रांनो आपण एक हे केलेलं आहे स्मशान ॲड केलेलं आहे मित्रांनो. बघू शकता मित्रांनो अशा पद्धतीने ते स्मशान आहे, याला म्हणतात म्हणतात ती आपण इथं ॲड करून घेतो. अशी ॲड केल्यानंतर याला खाली घेऊन जाऊ मित्रांनो. याला थोडीशी छोटी करून घेतली मित्रांनो. झूम करायचं आहे अशा पद्धतीने याला इथं ॲडजस्ट करून घ्यायचे मित्रांनो. याला इथं ॲडजस्ट करून घ्यायचे, याला बॅक साईडला मागं घेऊन जायचं आहे. अशा ॲड केल्यानंतर त्याची एक डुप्लिकेट लेअर करून घ्यायची. डुप्लिकेट लेअर केल्यानंतर मित्रांनो बाजूला इकडं कोपऱ्यात पण आपण तिला अशा पद्धतीने ॲड करून घेऊ. अशा पद्धतीने ॲड केल्यानंतर याला पण मागं बॅक घेऊन टाकायचं याचा. बघू शकता मित्रांनो दोन लेअर आपल्या इथं ॲड झाल्या मित्रांनो. याला परत एक डुप्लिकेट लेअर करायची मित्रांनो. आता डुप्लिकेट कट करून टाकू आपण. प्लसच्या ऑप्शन जाऊन परत एकदा आपण ती ॲड करून घेऊ मित्रांनो. ॲड केल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा पद्धतीने याला मी आता झूम आउट करतो. आपल्याला इथे अशा प्रकारे इथे ॲड करायचे मित्रांनो. इथे ॲड करायच्यासाठी याला मी असं छोटं थोडं छोटं करून घेतो माझ्या हिशोबाने ॲडजस्ट. तुम्ही तुमच्या हिशोबाने ॲडजस्ट करू शकता. अशा प्रकारे मी याला छोटं करून घेतलेलं आहे. याला थोडा ब्रश मारून असं कट करून घेतलेलं आहे. बघू शकता मित्रांनो अशी एक आपली एक ॲड झालेली आहे.
एकदम मस्त पद्धतीने असे इकडे ॲड झालेले आहे मित्रांनो. बघू शकता एकदम रावस असा खतरनाक अशी इफेक्ट पण आलेला आहे मित्रांनो, ते ॲड पण झाले मित्रांनो. यासाठी मित्रांनो आपल्या आता लिमिट संपली मित्रांनो, आपण इथं ओके करून घेऊ. ओके, नंतर परत मित्रांनो प्लसच्या ऑप्शनमध्ये क्लिक करायचं आहे. प्लसच्या ऑप्शनमध्ये क्लिक केल्यानंतर आपलं जे पुढचा आपण जो इफेक्ट मारणार आहे ते याच्यामध्ये इफेक्ट मारू आपण. याच्यामध्ये केल्यानंतर इथं मी एक पी एन जी दिला आहे मित्रांनो, लाईटचा पी एन जी दिला आहे, तो तुम्ही डाउनलोड करून घ्या. त्याच्या टेलिग्राम चॅनलवर तुम्ही तो डाउनलोड करू शकता. तिथून घेतल्यानंतर तो आपण इथे ॲड करून घेऊ. मित्रांनो अशा प्रकारे ॲड केल्यानंतर याला याचा बेंडिंग मोड चेंज करायचा मित्रांनो, याला स्क्रीन करून घ्यायचं. स्क्रीन केल्यानंतर मित्रांनो इथे माझ्याकडून कट झालं मित्रांनो, परत एकदा मी त्याला ॲड करून घेतो. अशा प्रकारे त्याला ॲड करायचं आहे. इथं मी परत त्याला ॲड करून घेतलेलं आहे. ॲड केल्यानंतर बेंडिंग मोड इथं चेंज करायचं, याला स्क्रीन करून घ्यायचं मित्रांनो. स्क्रीन केल्यानंतर याला थोडं छोटं करून घेऊ आपण, छोटं याला इथं ॲड करून घेऊ. खाली बेंडिंगमध्ये जायचं मित्रांनो, याला ॲड करून टाकायचं. ॲड केल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे ते इथं मस्त पद्धत भारी पद्धतीने ॲड झालं मित्रांनो. याला एक डुप्लिकेट लेअर करून घ्यायची मित्रांनो. याची डुप्लिकेट लेअर केल्यानंतर जे बाजूचं आपण इकडे लावलं मित्रांनो तिथे याला ॲड करून घेऊ मित्रांनो. अशा प्रकारे अजून एक डुप्लिकेट लेअर करायचं आपण जे तिसरी मशाल लावलेली आहे मित्रांनो तिथे याला ॲड करून घेऊ. अशा प्रकारे इथं ॲड केलेलं आहे, मस्त पद्धतीने इथं ॲड झालेलं आहे मित्रांनो. बघू शकता अशा पद्धतीने इथं ॲड झालेलं आहे. एकदम रावस आणि एकदम ओरिजिनल नाही का, एकदम इफेक्ट आपल्याला बघायला मिळतो मित्रांनो. असं केल्यानंतर मित्रांनो पुढचं आपण करा परत ॲड फोटोमध्ये जायचं मित्रांनो. ॲड फोटोमध्ये गेल्यानंतर ॲड फोटो जे आपलं काही नाव आहे आपण ते ॲड करून घेतो. ॲड नाव इथं ॲड करून घेऊ. बघू शकता मी असं नाव एक इफेक्ट मारून बनवलेलं आहे, तुम्हाला दिलेलं आहे मित्रांनो. तुम्ही पण एका वेगळ्या पद्धतीच्या स्टाईलने असं एक बनवू शकता. मी असं बनवलं आहे मित्रांनो. तर प्लसमध्ये क्लिक करायचं परत मित्रांनो जे खालचं आपलं शुभेच्छेचा ना जे आपलं डेट आहे मित्रांनो तिथं आपण इथं ॲड करून घेऊ मित्रांनो. डेट ॲड करण्यासाठी इथं कोपऱ्यामध्ये आपण याला थोडी छोटी करून घेतल्यानंतर इथं त्याला ॲड करून घेऊ अशा पद्धतीने. बघू शकता मी अशा प्रकारे. प्लस मित्रांनो प्लसमध्ये क्लिक करायचं आहे. प्लसमध्ये क्लिक केल्यानंतर जे नंतर आपलं शुभेच्छुकचं नाव आहे मित्रांनो ते आपल्याला इथं ॲड करायचं आहे. ॲड करण्यासाठी आपण इथं त्याला वरती घेऊन जाऊ, त्याला थोडं छोटं करू. असं छोटं केल्यानंतर इथं ॲडजस्टमेंट करून ॲडजस्टमेंट त्या हिशोबाने त्या हिशोबाने इथं ॲडजस्टमेंट करून घेतल्यानंतर बघू शकता अशा पद्धतीने याला इथं ॲड केलेलं आहे मित्रांनो. मी थोडंसं इकडं सरकवतो याला थोडंसं, बघू शकता मित्रांनो अशा प्रकारे मी याला इथं ॲड केलेलं आहे मित्रांनो. ॲड केल्यानंतर मित्रांनो जे काय आपलं बॅनर आहे एकदम मस्त आणि रावस पद्धतीने इथे सर्व काही आपले डिटेल्स आहे ते ॲड झाले मित्रांनो. अशा प्रकारे मी आपला लोगो आहे इथे ॲड करून घेतो मित्रांनो. ॲड केल्यानंतर बघू शकता अशा प्रकारे आपला लोगो इथे ॲड झालेला आहे. ओके ओके झाल्यानंतर मित्रांनो बघू एकदम रावस आणि खतरनाक पद्धतीने आपल्या इथं ॲड झालेलं मित्रांनो. प्लस एक आपले अजून एक आपण इथे एक फुल ॲड करायचं मित्रांनो. आपल्याला ते फुल ॲड करण्यासाठी जायचं मित्रांनो. जे मी फुल पण तुम्हाला दिलेले आहे ते पण तुम्ही टेलिग्रामला तुम्हाला भेटून जाईल मित्रांनो. तिथे तुम्ही सोप्या पद्धतीने ते डाउनलोड करू शकता मित्रांनो. बघा अशा पद्धतीने आपले एक फुल इथं ॲड झालेले. बघू एकदम अशा प्रकारे इथे एक फुल ॲड केलं आहे मित्रांनो. इथं प्लस क्लिक करायचं आहे मित्रांनो. त्यानंतर इथं ड्रॉ टूलमध्ये जायचं आहे मित्रांनो. जी का लेअर आपली ती लेअर सिलेक्ट करायचं आहे. इरेजरच्या ऑप्शनमध्ये गेल्यानंतर याच्यानंतर याची ॲडजस्टमेंट आहे, साईज कमी करून घ्यायची आहे. साईज कमी केल्यानंतर इथं कट मारायचं मित्रांनो, याला इथं सेव्ह करून घ्यायचं मित्रांनो. अशा सोप्या पद्धतीने आज आपला बघू शकता मित्रांनो किती सिनेमॅटिक बॅनर आपण आज आपण इथे एडिट केला मित्रांनो. बघू शकता तुम्ही पण असं बॅनर इथे एडिट करू शकता मित्रांनो. बघू शकता आजचा आपला बॅनर इथे झालेला आहे मित्रांनो. जर मित्रांनो तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला असेल मित्रांनो, व्हिडिओला नक्की लाईक करा मित्रांनो. चॅनलला नवीन असेल मित्रांनो, आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो. चला मित्रांनो, भेटूया आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.